आज या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळून आणि प्रजासत्ताक होऊन जवळजवळ पन्नास साठ वर्षाच्या पुढे झाले, तरीसुद्धा आज अ, तहसीलदार ऑफिसमध्ये गेलो असता जुने तहसीलदारांची बदली झाल्या, नवीन तहसीलदार मॅडम आल्या, पण शेतकऱ्यावर होणारा अन्याय, शेतकऱ्यावर होणारे ऑनलाईन कामं, पी एम किसान योजनेचा जो विषय आहे तो गेली सहा महिने झालं लोकांची के वाय सी दे, कागद दे, आधार कार्ड दे, बँकेचं पुस्तक दे. शेतकऱ्याकडं मिळायचं दोन हजार रुपये आणि हेलपाट्यावर जायचं चार हजार रुपये. म्हणजे शिंगरू मेलं वजा वजावारी असे एक म्हण आहे, तसं विषय झाला आहे. म्हणून आज तहसीलदार ऑफिसला आम्ही लेखी निवेदन बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं व राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं दिलेलं आहे. आणि पंधरा ऑगस्टला आम्ही बोंबाबोंब आंदोलन आणि तहसीलदाराला जाब विचारण्यासाठी अ, मोर्चा काढणार आहे. जर शेतकऱ्यावर होणारा अन्याय नाही थांबला तर आम्ही तहसीलदार ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, जिल्हाधिकाऱ्यांना बी निवेदन दिलं आहे. येणाऱ्या पंधरा ऑगस्टला आम्ही तीव्र मोर्चा आणि आंदोलन करणार. आणि लाडकी बहीण योजनेच्या बी कागदपत्राची हेंडसाळ होत्या. लाडकी बहीण योजनेला पैसे मिळावेत पंधराशे रुपये ठीक आहे, पण लाडकी म्हैस योजना आम्ही आणणार आहे. आणि म्हैशी आणि गायी घेऊन तहसीलदार प्रांत ऑफिसवर येणाऱ्या काळामध्ये मोर्चा काढणार आहे. का तर त्या म्हशीच्या दुधाला दर नाही, विकत घ्यायला दर सात सत्तर रुपये आणि उत्पादकाला चाळीस रुपये दर, म्हणजे काय परवडत नाही. म्हणजे त्या म्हशीनं काय केलं आहे? म्हणून लाडकी म्हैस योजना बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्रात आणणार आहे. आणि सरकारनं आमच्या लेखी निवेदनाचा चार दिवसात विचार नाही केला तर तहसीलदार प्रांत आणि जिल्हाधिकारी ऑफिसवरती आम्ही तीव्र मोर्चा काढू पी एम किसान योजनेसाठी आणि लाडकी म्हैस योजनेसाठी.